नमस्कार मंडळी, मटारचा सीझन संपत आलेला आहे आणि आपल्याला वर्षभरासाठी फ्रेश आणि ताजे ताजे मटारचा आस्वाद घ्यायचा असेल तर मी सांगितलेली सगळ्यात सोपी पद्धत वापरून तुम्ही वर्षभरासाठी फ्रेश मस्त मटार फ्रीझरमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. आता हे बघा, इथे मी 4 किलो मटार आणले होते, त्याच्या साली काढून हे इथे मटारचे दाणे 1.5 किलो एवढे साधारण झालेले आहेत. तर आता हे मटार आपल्याला वर्षभरासाठी स्टोअर करून ठेवायचे आहेत. तर आपल्याला इथे काय करायचं आहे, मटारचे दाणे आधी स्वच्छ पाण्याने मी इथे धुवून घेतलेले आहेत आणि एका साईडला इथे आपण एक पाऊण टोप भरेल एवढा मोठं टोप आहे, ह्यामध्ये पाणी गरम करायला ठेवले. आता ह्या पाण्यामध्ये आपल्याला 1 चमचा मीठ घालायचा आहे आणि 1 चमचा साखर घालायचा आहे. तर इथे साखर आणि मीठ हे प्रिझर्वेटिव्हचं काम करतं, त्यामुळे आपले मटार छान असे हिरवे राहतात आणि मटारला वाससुद्धा येत नाही, छान फ्रेश आहेत तसेच मटार आपले छान फ्रीझरमध्ये राहतात. आता इथे बघा, पाण्याला उकळ आलेला आहे. पाण्याला उकळ आल्यानंतरच आपल्याला हे मटार पाण्यामध्ये घालायचं आहे. तर पाण्याला ते इथे छान उकळ आलेला आहे. तर आता आपण ह्या झाऱ्यानेच हे मटार पाण्यामध्ये घालणार आहोत. तर 2 बॅचेसमध्ये आपण हे मटार पाण्यामध्ये उकळवणार आहोत, सगळे एकदाच घालायचे नाही आहेत. तर इथे बघा, आता अर्धे मटार आपण घातलेत आणि इथे तुम्ही पाहू शकता की मटार सुरुवातीला भांड्याच्या तळाशी जाऊन बसलेत आणि एका अर्ध्या मिनिटातच हे मटार आता हळूहळू पाण्याच्या वरती यायला सुरुवात होईल. हे बघा, आता मटार हळूहळू पाण्याच्या वरती यायला लागलेत. सगळे मटार जर पाण्याच्या वरती आल्यानंतरच आपल्याला हे मटार आता इथे काढायचे आहेत. तर आता हे सर्व मटार एक अर्धा मिनिटं आपल्याला फक्त उकळत्या पाण्यामध्ये ठेवायचे आहेत. तर हे बघा, सगळे मटार आता छान इथे पाण्याच्या वरती आलेले आहेत. झटपट ही पद्धत होते, या पद्धतीने आपण छान फ्रेश मटार ठेवू शकतो. तर इथे एका बाजूला आपण थंड पाणीसुद्धा बर्फाचं तयार केलेलं आहे. तर त्या बर्फाच्या पाण्यात आपल्याला हे मटार घालायचे आहे. तर यात बघा, इथे सगळे मटार छान पाण्याच्या वर आलेत आणि ते लगेचच आपल्याला काढायचे आहेत आणि ह्या बर्फाच्या पाण्यामध्ये आपल्याला घालायचे आहेत. म्हणजे गरम आपण पाण्यामध्ये मटार घातल्यामुळे ते आतमध्ये शिजले जातात, तर थंड पाण्यामध्ये घातल्यामुळे काय होतं, ते शिजण्याची प्रक्रिया थांबते तिथेच आणि मटार आपले छान मस्त फ्रेश राहतात. तर हे बघा, आणि मटारचा रंगसुद्धा त्यामुळे छान हिरवाच राहतो. तर हे सगळे मटार आपण अर्धे पाण्यात काढलेत. आता ह्याच पद्धतीने आपण जे उरलेले मटार आहेत ते सुद्धा ह्याच पद्धतीने आपण पाण्यात घालणार आहोत. तर पुन्हा आपण इथे मीठ आणि साखर घालायची गरज नाही, एका वेळेला आपण पाण्यामध्ये घातले त्याच पाण्यात आता पुन्हा आपल्याला हे दुसरे मटारसुद्धा घालायचे आहेत. आणि हे बघा, लगेच अर्धा मिनिटाच्या आतच हे मटार पाण्याच्या वर छान आलेले आहेत. आता ह्याच अशा पद्धतीने मी गेल्या वर्षीसुद्धा मटार स्टोअर करून ठेवले होते आणि अगदी आता हे मटार येईपर्यंत, हा सीझन मटारचा येईपर्यंत ते मटार छान फ्रेश राहिले होते.
आणि हे बघा, थंड पाण्यामध्ये आता आपण हे घातल्यामुळे एक 10-15 मिनटं आपण हे पाण्यामध्येच ठेवायचे, म्हणजे पूर्ण गार मटार होतील. आणि नंतर आपल्याला ह्या अशा मोठ्या चाळणीमध्ये हे मटार काढून घ्यायचे आहेत आणि पूर्ण आपल्याला त्यातलं पाणी निथळून घ्यायचं आहे. पूर्ण पाणी चाळणीतनं निघालं पाहिजे, म्हणून हे मटार आपण एक चाळणीमध्ये एक 5 मिनटं ठेवलेत आणि आता पाणी त्यातलं निघून गेले. तर आता पुढे आपल्याला एक कॉटनची ओढणी किंवा कॉटनच्या टॉवेलवर आपल्याला हे मटार पूर्ण असे फॅन खाली ठेवायचे आहेत, म्हणजे त्यातलं जे पाणी आहे ते पूर्णपणे निघून जाईल. आणि कॉटनमध्ये आपण ओढणीवर आता मी हे मटार घातलेले आहेत, त्यामुळे त्यातलं पाणी पूर्णपणे शोषून घेईल. तर एक ते 1.5 तासासाठी आपण हे मटार इथे फॅन खाली असे पसरवून घेतलेले आहेत. आणि आता बघा, हे सगळे मटार पसरून छान झालेत आणि आपण हे फॅन खाली पूर्णपणे हे मटार आपल्याला कोरडे करून घ्यायचे आहेत. जर ओलसर भरले तर त्याचा पूर्ण असं बर्फ होऊन जातं साईडला, म्हणून हे मटार आपल्याला पूर्ण कोरडे करून घ्यायचे आहेत. आणि हे बघा, मटार असे छान आता इथे कोरडे झालेत, हाताला बघा ओलसरपणा लागत नाहीये. आता हे मटार आपल्याला अशा झिपलॉकच्या पिशवीमध्ये, म्हणजे आपल्याला एका वेळेला भाजीला जेवढे मटार लागतील तेवढे मटार आपण ह्यामध्ये भरून ठेवायचे, म्हणजे एका वेळेला एक बॅग आपण काढू शकतो किंवा एअरटाईट डब्यामध्ये सुद्धा तुम्ही हे मटार ठेवू शकता. आता हे मटार मी अशा झिपलॉकच्या पिशवीमध्येच भरून ठेवणार आहे, म्हणजे आपल्याला एका वेळेला जेवढे भाजीला मटार लागतील त्याप्रमाणेच आपण ह्या बॅग्स भरून ठेवायच्या, म्हणजे एका वेळेला एक पिशवी बाहेर काढायची आणि आपल्याला हवे तेवढे मटार आपण घ्यायचे आणि पुन्हा वाटल्यास आपण ते फ्रीझरमध्ये ठेवून द्यायचे आहेत. तर याच पद्धतीने बघा, मी या सर्व आता बॅग्स झिपलॉकच्या भरून घेतलेल्या आहेत आणि हे मटार आपण आता फ्रीझरमध्ये स्टोअर करून ठेवणार आहोत. छान वर्षभर आपण मस्त या मटारचा आस्वाद घेऊ शकतो. तर तुम्हाला ही अगदी सोपी सगळ्यात पद्धत मटार स्टोअर करून ठेवण्याची आवडली का? तर आवडल्यास नक्की आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशाच काही नवनवीन रेसिपीसोबत.